त्या काळी जावळी आणि शृंगारपूरचा प्रदेश सुर्वे घराण्याच्या ताब्यात होता. पण एक दिवस छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या प्रदेशावर चाल केली. शृंगारपूरचा किल्ला त्यांनी जिंकून घेतला आणि सुर्वे देशाबाहेर पळून गेले. पण त्यांचे कारभारी शिर्के त्यांच्याशी महाराजांनी गुप्तभेद केला. राज्य आपल्या ताब्यात घेतलं. शिर्क्यांना महाल मुलूक देऊन सन्मान दिला आणि त्यांच्या मुली पुतळाबाई शिर्के यांच्याशी विवाह केला. अशा रीतीने जावळी आणि शृंगारपूर ही दोन राज्ये स्वराज्यात सामील झाली. त्या काळात मोरो त्र्यंबक पिंगळे यांनी अतोनात मेहनत केली. त्यांच्या कार्यामुळे त्यांना पेशवाई देण्यात आली. स्वराज्यातील अन्य बुद्धिमान अधिकारी निळो सोनदेव, गंगाजी मंगाजी आणि उपाध्ये प्रभाकर भट यांचे पुत्र बाळभट व गोविंद भट हे सगळे स्वराज्याच्या सेवेतील मजबूत आधार बनले. लष्कराचे सरनोबत बनले नेताजी पालकर. त्यांच्या नेतृत्वाखाली उभी राहिली ती दहा हजाराची फौज. सात हजार पायदळ, तीन हजार घोडदळ, मावळ्यांची संचनी झाली दहा हजारांपर्यंत आणि त्यांचे सरनोबत होते येसाजी कंक. स्वराज्यात आता सर्वत्र सुव्यवस्था निर्माण झाली. तेव्हाच राजांच्या पत्नी सईबाई गर्भवती होत्या आणि जन्म झाला एक तेजस्वी बालकाचा, ते म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. राजगडावर तो क्षण साजरा झाला. ढोल ताशे वाजले. सर्वत्र उत्साह, आनंद आणि धर्मकार्यांची गजबज पसरली. स्वराज्याचं भविष्य त्या दिवशी उजळलं होतं. जय शिवराय.